आणि पामपुरी पण
समोसा किती
एक दे बस नको.
आणि
तर गाईज दका नवमेस आत्ता बट्टा पी वा. तर गाईज दका एक कुत्र दका अहो एक कुत्राला डा पाणी मुतारी दिना. हाय गाईज, गुड मॉर्निंग, जय आदिवासी बट्टसला. तर आज ना आपला न्यू ब्लॉग में तुम्हाला स्वागत आहे गाईज. तर रातला आमून बातमीस मग पाकिस्तान भारत ना युद्ध दखी राहिनल बातमीस मग. तर नवम्या बेकार भ्याय जायला होता. अहो दका नवम्याच बटेल. तर रातला चांदणीसला बी ब्याई राहिनाल भाऊ, बाम टाकी राहिना तो ना आत्ता बी ब्याईज राहिना या. चला नाश्ता मिस्ता करू, नाश्ता कराय ना मी. दका रातनं रातनं मास तयलत मुंगणी डाय बटाटान भाजी रोटी. आणि तुला काय रे आईस्क्रीम मागे रे ना तो आपण. तर काही चला बाहेर जाऊ फिरायला, आपली गाडी लायला गाडी गम जाऊ आत्ता. ओ भाई टायर का पंचर हवा कम. आणि आपलं मिस्त्री काय रे मिस्त्री बाई अजून बांधायचं राही ना का तू ना? हा आठ पंधरा दिन होई चालणार ना रे, जास्ती होई गयात का? हवाशा बिगारी जर वापर तू कस काय पुरा होईता? काय वायबर बांधत आता काय पाकिस्तान वालं बाम टाके देत ना रे. आता गयाल ना. तर गाईज दखा शांत्याना घर ना डायरेक्ट कितला बी दिन होई गया, सौ सात महिना वा उन्हात तो बांधायच रही ना या. पण चपाटा एक नंबर बरं भाऊ शांत्याला. तर गाईज आमून नवमेस न मी पानपुरी लेवाल जाय रे नयत. नवमेस कितली खाय मी कितली खाय चॅलेंज करसू तामून दक्का पैसा बी लई चालणार ना नवम्या. मनी संग चॅलेंज लावशी ना चॅलेंज. हा कितली खाशी तू?
इडली
इतले. चला मग जाऊ तापू पानपुरी लेवाला. नीरज बाहेर येईल पानपुरी लई. चला दखव आता उभा आहे नीरज, गर्दी बी होई जायला या आता सत्त नासाला जाई रही नाही येत कटेतरी लगीनला.
अन्न तो मोठा अन्न
हा
अन्न पानपुरी
सुभाष कुठे गे?
ते जाऊ दे आयदा निलिमावली एक समोसा दे बांधी.
हम्म. हो आमले दी रे पहिले रे
दादा बस रे इकडं बस रे
हो तू काय नार
टीका कमी टाकजो. हा एक समोसा बी
जर कोल्हा
रे ब- ब- मसाला
काय ते पहिले बेल बनवली.
नाही रे, पानपुरी दे तीस ने एक समोसा दे दीजो.
मसाला भरा लाय राणी ती
अन्न पापली अन्न अन्न पानपुरी.
हम्म, पापुरी नान पामपुरी.
आधी ना.
अन्न पानपुरी बना.
समोसा किती रे?
एक दे रे.
अन्न
तीस अजून.
हम्म, बस नको.
आयफोन.
हम्म, दे रे त्या पैसा.
फोन पे करा.
मावा फोन पिले मा काय नाहीच ना पैसा.
पप्पा
बस दीडशे पन्नास जास्त संध्याकाळ बस स्टँड लागेल.
हम्म, हम्म.
बस.
तर गाईस पानपुरी लेवाय गई. चला आत्ता खात आमुन. चल लय रे लय रे.
तम टाकलेलं दंगलात.
हम्म, हम्म.
तम
काय कराय ना.
तम आणि पाणी टाकून
हा, आणि टाटले बी लय <laughs> टाटलंय टाट ता दाखला टाटलंय. हा, लय तो टाट आऊ ना रे आवा था. हा हा आऊ. हम्म, लय. तर गाईज चला आत्ता दका आमु पानपुरी खात. चल लय. तर गाईज नऊ मेज दका समोसा खावा लागते गया. आजू पानपुरी बनायल ना तिथला मग. तर गाईज पानपुरी बनाय राही ना तामू आणि नऊ मेस ना रसा बेक्का प्यावं भाऊ बट्टा पानपुरी ना बट्टा ना नऊ मेस पिशी ना तवय कशा पियल होता तू मांगला येडू मग दकेला जुईत तू मन बेकार पियल होता नऊ मेस पानपुरी ना बट्टा.
हम्म. म्हणजे
ये रे
पण ना बाप.
अशा तर राहू दे ताम ना धीर मारणार आहे बनाव द्या ना. तर गाईज नऊ मेस दका खावायला लागते गया आणि मी बी खास हो आत्ता पहिलं एकदम. तर गाईज चला आईस मावाली पानपुरी. हम्म.
आता जा आता ठेवू इथे.
एक नंबर हो. जास्त तिखी बी ना. आणि मी खाऊ का?
हम्म.
हम्म.
पप्पा पाणी टाकलं.
कोण पान पिले ना पाणी. तर गाईज दका नऊ मेस आत्ता बट्टा पी. वाह हा पी. तर गाईज नऊ मेस पुरा खतम करी दी बट्टा. दखू शकशा तुम.
बस बस.
तर गाईज नवमेस ना आमू चालणं आत्ता दरणना गम फिरायला एकदम भारी मोसम, आबराय बी बेक्का येऊन गेलं, सावली पडेल, पाणी ना मोसम आणि नवमेस न मी जाय राहीनत फिरायला. तर चला कंटिन्यू ब्लॉग दाखत राहा भाऊ सोन तुम. चला फायनली ही गयत भाऊ आमू धरणवर दखू सकशा तुम एक नंबर मोसम. आता पाणी दका ही राहीन आता ताईन आणि नवमेस खेळायला लागते गया.
मागते दलाला मोठे.
हम्म. तर गाईज दका एक कुत्र दका अहो एक कुत्राला डा पाणी मुतारी दिनात बेक्का सुटेल होतात ते दका तो पाणी मुतरी गया त्यासला बेसन. आता ते काय कुदावत ना वापस फिरवूनच दका. गाईज बेक्का सुटेल होतात त्यांनी मांग डायरेक्ट पाणी मग कुदी गया तो. आणि आमूनच चमकाय जायला होतात आमून इष्टानं रील्स बनाय राहिनाला ते जवळ सुटणार ना ते मांग आमूनच ब्याई गेलत नवमेस ना मी न नवमेस हम्म. नवमेस कार्य उचलायला लागते गया बहुसन. तर काही चालणं तामू घर बसाय गया रील्स बी कराय गया नवमेस न दोन तीन व्हिडिओ बनवाय गयात. आणि चला मग जाऊ आपण घर नाही रे नवमेस. हम्म. कारण की गाईज नवमेस ना जीव बी आई ना आता न पाणी बेकार उठेल छित्रा बी राही ना येत बारीक बारीक. चला घरच जाऊ आता. तर गाईज चला घर चालणं तामू पाणी बी राही ना येतात टाइम पाणी बिनी मग सापरी जात ते मग चालणं तामू घर आता.
तिकडे पोरे पडले ना, ये पोरे आया तो पडले जाते, ये पोरे आया तो पडले ना, आपण पडणार तो पडतात काय
तर गाईज घर पोची गए तामू आणि आटे खिचडी ना बाजार तथा बी आता बी ना नवम्यास खिचडी राहशी ना. तर गाईज आज ना ब्लॉग जर तुम्हाला पसंत होणार लाईक अँड सबस्क्राईब करायला विसर नको. चला भेटूत नंतर ना ब्लॉग मग. Tata bye.